नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना ठाकरेवर केलेल्या वक्तव्यावरून राज्यातलं शिवसेना ठाकरे गट चांगलंच संतापलंय. पंढरपुरात नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून गोऱ्हे यांचा निषेध व्यक्त केलाय.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. सोमवारी पंढरपूरमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत एक पद मिळवण्यासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागतात असे वादग्रस्त विधान केले होते.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे शिवसेना, अरे शिवसेना, शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 भवानी.
युवराज गोमेवाडीकर, माजी उपशहर प्रमुख, पंढरपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही या ठिकाणी नीलमताई गोरेंनी जे काय बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही जोडेमारो आंदोलन इथं तहसील कार्यालयाच्या बाहेर केलेलं आहे. आजपर्यंत ह्या नीलम गोरेंनी इतकं धन कमवलेलं आहे. मातोश्रीमध्ये ठिय्या मांडून बसत होत्या. त्यानंतर त्यांनी जे काल काय वक्तव्य केलं की मर्सिडीज गाड्या दोन द्याव्या लागतात, त्यासाठी पदासाठी दोन मर्सिडीज गाड्या तिथं द्याव्या लागतात मातोश्रीवरती. तर असं जर असेल तर नीलमताईंनी आत्तापर्यंत किती गाड्या दिल्या, तर त्याची पावती त्यांनी द्यायला पाहिजे, ज्या काय त्यांनी गाड्या दिलेल्या असतील. आत्तापर्यंत तीन वेळा आमदार आणि दोन वेळा सभापतीपद ह्या गोष्टी मातोश्रीनं त्यांना त्यांचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा दिलेल्या आहेत. तरीसुद्धा नीलमताई गोरेंनी आता शिंदे गटात खोबरं तिकडं चांगभलं ह्या उक्तीप्रमाणे तिकडं गेल्यानंतर त्यांच्या बाजूनं काही ह्यांच्या विरोधात बोलायचं असं हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढं जर असं बेताल वक्तव्य त्यांनी जर केलं तर पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.